याच्यामध्ये फार मोठ्या पद्धतीने लढा लढला. मी आदरणीय देवेंद्रजींना पण भेटलो, ते म्हटले तुला मानलं पाहिजे, tiger is back. Tiger is back म्हटल्यानंतर माझी छाती फार तुमच्या सगळ्यांमुळे. नंतर मी अजितदादा पवार यांच्या बंगल्यावर गेलो. अजितदादा म्हटले तू जिल्ह्यामध्ये पाठीमागून पुढे आलास, मला कधी वाटलं नव्हतं का ही सीट अपक्ष निवडून काढशील. तू महायुती आणि महाआघाडी याच्या मधला रस्ता काढलास, आपण एकत्र काम करूया असा आदरणीय अजितदादा पवार सुद्धा. त्यामुळे मी तमाम शिवभक्तांना धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही आज स्वतः, मी ज्यावेळेला मुंबईला आलो 2 दिवसापूर्वी, मला सरकारने हेलिकॉप्टर पाठवलं. मी एक साधा माणूस, पायामध्ये चप्पल नाही, दिवस रात्र दऱ्याखोऱ्यामध्ये हिंडलो. तुम्ही मला साथ दिली आणि त्याची दखल सरकारने घेतलेली आहे. राज्यामध्ये चर्चा किल्ले शिवरायांची चालू आहे. आपण फक्त सर्वांनी फक्त सपोर्ट दाखवायचा आहे. साहेब आल्यानंतर फक्त छत्रपती शिवरायांच्या गोष्ट द्यायच्यात. सूरज वाजगे इथं आहेत, आनंद भाऊ आहेत, विश्वासराव आहेत, आपले बाबा दीपक बाबा कुठे आपले नगरसेवक हा ते आहेत. हे महत्वाचे जे लीडर लोक जे आपली बोलणारे आहेत, हा संतोष घोटणे असले, आपली सगळी जे 5-7 लोक आपल्या वतीने, ती सगळी मंडळी आदरणीय मुख्यमंत्र्यांशी डायलॉग करतील राजे. आणि आपल्याला हेच पाहिजे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या वेळेला आमची शिवभूमी मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट व्हायलाच पाहिजे. या
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.
या राजाने अखंड हिंदुस्थानाचं नेतृत्व केलं. या राजाच्या भूमीला मंत्रिमंडळामध्ये स्थान हे एवढीच भावना व्यक्त करतो. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आपण सर्वांनी इथंच थांबा. साहेब ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला आपल्याला पलीकडच्या प्रिमायसेसमध्ये म्हणजे वर्षाच्या प्रिमायसेसमध्ये बोलवलं जाईल. तोपर्यंत आपण सर्वांनी संयम बाळगा. नंतर जायच्या वेळेला आपल्या सर्वांची वाशीला जेवणाची सोय केलेली आहे. जेवण घेतल्याशिवाय कोणीही माघारी जायचं एवढं करा.
नाही.
मला खूप आपला अभिमान वाटतो का एवढे मला चेहरे दिसत नाही, सगळे माझे पाखरासारखे. 2 दिवस तुमच्यापासून लांब राहिलो तर मला करमलं नाही हॉटेलमध्ये.
अहो दादा, आम्हाला नाही करमलं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे बच्चा बच्चा कहता है.
माझी सवय
शरद दादा सच्चा है.
शरद दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शरद दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महिलांची गोष्ट आहे का?
मला सकाळी 7ला दशके घाट बघायची सवय लागली बाबा, त्यामुळे मला ते काय करमत नाही आता मुंबईत. आपण
दादा पायी का सकाळी?
तर आपण सर्वांनी थोडीशी संयम राखा. धन्यवाद. आपण थोडस थांबा, मी जाऊन साहेबांना तुमचं मी पत्र देतोय आता आणि सगळे म्हणजे भेटतील. काही लोकांचे प्रवेश आहेत आणि खूप सर्वांनी बघा, छोट्या घटकापासून तर मोठ्या घटकापर्यंत सर्वांचं काम, सर्वांनी काम केलंय आणि कोणीही कुठल्याही गावामध्ये आता कुणाची तक्रार करू नका. आपल्याला तालुका पुढे न्यायचा आहे आणि ज्यांनी काम केलंय त्यांना भले, ज्यांनी नाही केलं त्यांना डबल भले.